कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
तर नागपूरमध्ये दंगल हा पूर्वनियोजित कट होता असं मुधोजीराजे भोसले यांनी म्हटलंय. पोलिसांनी गांभीर्यानं घेतलेलं नाहीये, त्यामुळेच हिंसाचार झाला असं देखील त्यांनी यावेळेस म्हटलंय.
पूर्वनियोजित असलं पाहिजे, कारण की ज्या प्रकारे जे दगडं, जे शस्त्र आणि ह्याच्यानी जे हमले झालेले आहेत हे पूर्वनियोजितच हमले आहे. कारण की सकाळी जे झाल्यानंतर ह्याला जास्ती गांभीर्याने शासनाने घेतलं नाही, कायद्याने घेतलं नाही असं मला वाटतं. कुठंतरी ते गंभीरतेने घेतलं असतं तर हा एवढा प्रकार घडला नसता, कारण एवढ्या प्रमाणात दगडं हे येणं म्हणजे कुठेतरी जमा करून ठेवल्यानंतरच हे कार्य झालं असणार.
तर नागपूरमध्ये दंगल हा पूर्वनियोजित कट होता असं मुधोजीराजे भोसले यांनी म्हटलंय. पोलिसांनी गांभीर्यानं घेतलेलं नाहीये, त्यामुळेच हिंसाचार झाला असं देखील त्यांनी यावेळेस म्हटलंय.
पूर्वनियोजित असलं पाहिजे, कारण की ज्या प्रकारे जे दगडं, जे शस्त्र आणि ह्याच्यानी जे हमले झालेले आहेत हे पूर्वनियोजितच हमले आहे. कारण की सकाळी जे झाल्यानंतर ह्याला जास्ती गांभीर्याने शासनाने घेतलं नाही, कायद्याने घेतलं नाही असं मला वाटतं. कुठंतरी ते गंभीरतेने घेतलं असतं तर हा एवढा प्रकार घडला नसता, कारण एवढ्या प्रमाणात दगडं हे येणं म्हणजे कुठेतरी जमा करून ठेवल्यानंतरच हे कार्य झालं असणार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.